Welcome to my channel Nayan Patil vlog गाईस तुमचं स्वागत आहे. तर कशात सर्व मजेत ना? तर गाईस खूप दिवसातून ब्लॉग बनवतो, कारण की मला टाईम पण नसतो आता. टाईम भेटल्यावर ब्लॉग बनवतो. तर गाईस आज जाणार आहे आम्ही मराठेपाड्याला. तर सर पण आहेत आमच्या कॉलेजच्या सोबत, तर त्यांना घेऊन चाललो मराठेपाड्याला शिवाजी महाराजांचं मंदिर दाखवायला. बघा आता कंटिन्यू. चला मग आता निघतोय आम्ही, कंटिन्यू बघत राहा कसं वाटतं. गाईस तर आता आमचा प्लॅन झालेला आहे, तर शिवाजी महाराजांच्या मंदिरात जायचं. तर आता मी जाणार आहे सरांना घेऊन. तर हा पण आहे. तर रे पटकन, तुझ्यामुळे टाइमपास झाले.
चालू झाले.
हा तर गाईस तर काय
स्वतः लेट आले, नऊला निघायचं ना, साडे दहाला आमच्या इथं आले.
तर गाईस आता निघतो आम्ही. चला मग आता भेटू. गाईस तर आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचू. तर सर पण आहेत आमच्यासोबत इकडे. हे आधी पुढे आहेत, हे मागे सर आहेत. तर आम्ही आता थोड्याच वेळात पोहोचू. तर इकडे रस्ता एवढे खराब आहेत का माझा व्हाईट शर्ट ब्लॅक होईल एवढा खराब रस्ता आहे. तर तुला एवढी अफाट व्हाईट शर्ट घातले, अख्खी वाट लागेल.
मी का पाप केलं?
तर ये ना भावा,
तर गाईस बघू शकता तुम्ही, अरे सर चालू आहे. सर
गाईस आता थोड्याच वेळात आम्ही महाराजांच्या मंदिरात पोहोचू. तर कंटिन्यू बघत राहा, आपली भावाला सपोर्ट करा. तर काही मी जास्त ब्लॉग नाही बनवीत, कारण की मला टाईम नसतो आता. कॉलेज काम करतो, त्याच्यामुळे माझ्याला वेळ नाही भेटत. तर आता कंटिन्यू बघा ब्लॉग कसा वाटला.
आणि nayan patil सबस्क्राईब करा.
साखरपुडा करून टाका लवकरच. तर मला लवकरच आता मंदिर लागणार आहे. तर आता आम्ही गावात पोहोचलेले मराठेपाडा. गाईस हा बघा मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर गाईज हा मंदिर बनवले याच्यामुळे कारण की आपली नवीन पिढी येईल, त्यांना माहिती होईल राजांचे इतिहास, तर त्याच्यासाठी बनवलेला आहे मंदिर हा. तर माहीत झालंच पाहिजे यंग पिढीला. तर कंटिन्यू बघा आता. गाईस हा बघा मंदिर. गाईस हा बघा मंदिर शिवाजी महाराजांचा. तर गाईज अजून काम चालू आहे, भरपूर काम बाकी आहे अजून. तर थोड्याच वेळात गाईस इकडं बघा किती भारी बनवलेलं आहे. हा गाईस हा मंदिर बघा काम काही तर काम चालू आहे अजून, भरपूर काही बाकी आहे. तर मार्चमध्ये ते ओपन हे होणार आहे उद्घाटन. तर कंटिन्यू बघा ब्लॉग, काय होईल ते दाखवतो प्रयत्न करतो. आणि हे मंदिर तर बंदच आहे, तर काही दुसरं काय मंदिर आपल्याला दाखवता नाही येणार. बघा गाईज पूर्ण काम बाकी आहे अजून. इथे बघा, अफजल खानाला फाडताना शिवाजी महाराजांचं चित्र बघा. पूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवलेला आहे. हे बाजीप्रभू, हे शाहिस्ते खानाची बोटं कापताना बघा गाईस. तर पूर्ण माहिती दिलेली, इतिहास दाखवलेला आहे. हे बघा गाईस, तर मार्च मध्ये उद्घाटन आहे मंदिराचं. तर अजून थोडं काम बाकी आहे, ते चालू आहे. आणि मंदिर तर बंदच आहे, मूर्ती पण बघता नाही येणार आपल्याला, मंदिर बंद आहे. तर तर हे ब- दाखव तुम्हाला, बघा कसा वाटला ब्लॉग कमेंट करा नक्की सांगा. अजून खूप काही आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो, तर कंटिन्यू बघा. तिकडे पण भारी आहे सगळं. ते मंदिर बघा.
शिवाजी महाराज माहित असेल तुला.
को हां माहिती आहे ना, हे कोण आहेत सांगू?
हा
शिवा नाही
शिवा नाईक. आता
तो जो महाराजांसारखा दिसणार होता ना, त्यांनी पालखीमध्ये बघितलं महाराज
हा
ते शिवा आहेत, ते महाराज आहेत.
हे महाराज.
कॉपी पेस्ट
होता शिवा. काहीच ते बघा, पावनखिंड बाजीप्रभू देशपांडे.
तो पेपर काढू ना.
नको नको बेटा, हो रे.
काहीच आहे, आग्र्यावरून सुटका झाली तेव्हा मिठाईच्या पेटेत
आणि तुम्हाला माहिती आहे का, आग्राहून आग्राहून सुटका होताना ना सर, आग्राहून सुटका होताना मात्र दोन्ही एकाचदा नाही घरी गेलेले,
वेगवेगळे गेले.
वेगवेगळे.
दोन्ही वेगवेगळ्या घरी गेले होते. शिवाजी महाराज पहिले गेले आणि शिवाजी महाराजांनी गडावर पोहोचल्यानंतर असं ढोंग रचलं की संभाजी महाराज
हा हा त्यांचं सगळं तेरा बनवून टाकलं.
वारले, त्यांनी तेरावा बनवून टाकलं.
हा
आणि एका ब्राह्मणासोबत संभाजी महाराज बिलकुल पूर्ण ब्राह्मणाच्या वेश, साधूच्या वेशामध्ये नंतर गडावर पोहोचले.
गडावर तो त्याच्याही त्यांना अडचणी आल्या.
ते पण खूप लेट पोहोचले. आणि त्या प्रवासात संभाजी महाराजांनी एवढं काही सहन केलं ना, त्यांना पकडलंही होतं एकदा, पण ते सुटले त्याच्यातून.
काहीच ते बघा, तानाजी मालुसरे हे घोरपडीच्या साहाय्याने हे दोर वर पाडू
मध्ये पण मोठा बदल करायचे. मग ते घोरपडे नावाचे एक
घोरपड्यामध्ये माल
काहीच मंदिर बघा किती सुंदर बांधले.
अरे आहे का मस्त आहे. तो तिकडे किल्ला.
काहीच हे आता आलेलं आहे, झोपेतून उठून बोलवले आणि
आजकालचे मावले, महाराजांचे मावले कसे होते ना, आजकालचे मावले
झोपतल्या
झोपेतल्या उठून आलेला, आंघोळ तर तुला ना.
अंगाला धरून आलोय.
बघा कसं आहे पूर्ण.
अरे याच्या मोबाईल मध्ये काढ ना.
वर नंतर वाटतं.
त्याला आयफोन कशाला घेऊन?
गाईज ते बघा, छत्रपती संभाजी महाराज सिंहाचा जबडा फाडताना छत्रपती संभाजी महाराज. हा मंदिर किती भारी दिसतो बघा. गाईज ते बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर किती स- छान आहे. याच्यात काही मूर्ती आहे पण ती दाखवू नाही शकत तुम्हाला,
ओला विलाच्या दिसत नाही,
रिव्हील नाही करू शकत कारण की ती
दिसत पण नाही.
पॅकिंग केलेलं आहे पूर्ण.
वरून पण येत ना.
बघा गाईज, यार पटकन संकेत राहू द्या ना ते सॉक्स. सिलिंग बघा,
आवाज कमी कर.
अजून काम चालू आहे सिलिंगचं, तरी बघा किती भारी केलेलं आहे. बघा हे मंदिर आहे. ते बघा कसं बनवलं आहे सिंहासन. हे दरवाजे आहेत. ते बघा वरती आलेलं आहे मंदिराच्या.
अरे फाडला शुभान अर्ध.
या रे पटापट. मंदिर बघा किती भारी वाटतं. काय सा माहिती सांगतो का, सांग ना हे काय.
हे बुरुज आहेत हे किल्ल्याचे चा- म्हणजे किल्ल्याच्या चारी बाजू बुरुज असतात, तसे मंदिराला पण तिकडे चारी बाजूला बुरुज आहेत.
हा हा तर गाईज मंदिर बघा खूप भारी केलेलं आहे.
किल्ल्यासारखं वेगळे.
भाऊ, तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर ब- बनत आहे, तर याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता माहिती?
प्रथम तर अ, सर्वांना जय शिवराय. अ, महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर डॉक्टर राजू चौधरी आणि डॉक्टर कैलास महाराज निश्चिते यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर बनत आहे.
जय शिवराय.
महाराष्ट्रात अनेक राजकीय लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त अ, राजकारणापुरती वापरलं जाते. अनेक लोक पैसेवाले आहेत, पण या गावातले सामान्य व्यक्ती डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर दोन हजार अठरा रोजी या मंदिराचं भूमिपूजन झालं. आणि एक छोटासा विडा उचलला होता, हा तो प्रत्यक्ष त्यांनी साकार करून दाखवलेला आहे. महाराष्ट्रातील जी नवीन पिढी आहे त्यांना या मंदिरातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. महाराजांचा पूर्ण इतिहास या मंदिरामध्ये साकारलेला आहे आणि येणाऱ्या पिढीला नक्कीच हे अ, मार्गदर्शन राहील.
तर या मंदिराची मूर्ती कुठे आणि कशी बनली?
अ, या मंदिराची मूर्ती जे राम लल्लाचे शिल्पकार आहेत अरुण योगीराज, त्यांच्याकडेच अ, त्यांनीच बनवली आणि आपण भाग्यवंत आहेत की दोन हजार अठरा रोजी ही मूर्ती त्यांच्याकडे बनवायला दिली होती आणि मोदीजींनी दोन वर्षानंतर तोच शिल्पकार निवडला आणि अतिशय चांगल्या प्रकारे मूर्ती बनली. जेव्हा मूर्ती प्रत्यक्ष लोकार्पण होईल तर ती मूर्ती बघून लोक नक्कीच भावूक होतील.
दादा, हे मंदिर जे आहे ते कोणत्या ठिकाणी आहे की महाराष्ट्रातून किंवा भिवंडीतून, मुंबईतून जी लोक, पुण्या मुंबईतून जी लोक येतील ती कसं यावं लागेल त्यांना, ते जरा आम्हाला सांगू शकाल तुम्ही?
अ, पहिले तर या मंदिराचा लोकार्पण सोहळा चौदा मार्च ते सतरा मार्च या रोजी आहे. आपल्या यूट्यूबद्वारे मी सर्वांना विनंती करतो, आमचं निमंत्रण पोचो या ना पोचो, पण आपल्या यूट्यूबद्वारे तुम्हाला सांगतोय की आपण या लोकार्पण सोहळ्याचा साक्षीदार होऊया. या इथे या मंदिरात येण्यासाठी भिवंडीवरून भिवंडी वाडा रस्ता पकडायचा. तिथे एक धोंडावडोली गाव आहे. धोंडावडोली गावापासून हाकेच्या अंतरावर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर मराठेपाडा या गावी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. कसा वाटला ब्लॉग ते कमेंट, माहिती कशी वाटली ती पहिले सांगा आणि जास्तीत जास्त व्हायरल करा हा ब्लॉग. तर महाराष्ट्रात पहिल्यांदा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर होत आहे, तर व्हायरल जास्तीत जास्त करा हा ब्लॉग. तर गाईज, तर आता आम्ही पोहोचलेले घरी. तर मी जातो आता घरी, यो पोचला घरी आता. तर मग आता मी जातो गाईज.
घरी नाही चल सांगा चल.
तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कपड्यांची हालत बघा, पूर्ण चेहरा धुलीत मागला. आता घरी जातो.